chandrapur जिल्हा आणि शहर हा स्त्रियांसाठी सुरक्षित राहिलं पाहिजे.
जे प्रकरण कलकत्ता येथे झालं, त्याच्यानंतर badlapur चं जे प्रकरण झालं, नागभीडमध्ये झालं, बल्लारशात झालं, काल वरोऱ्यात जे प्रकरण झालं, महिला कुठेही सुरक्षित नाही अशी
अंधारावर मात करणारी ही रॅली आहे. अंधार हा महिलांसाठी असुरक्षितता निर्माण करतो. आमचं असं म्हणणं आहे की प्रत्येक स्त्री अंधारातही सुरक्षित आहे.
एक चीज बताया जाए तो अभी तो कोई पोट्टे बहुत अच्छे से चिल्लाएंगे, बाद में उनके मन की कोई बात बताई नहीं जा सकती है.
अशा ताई मानसिकतेसाठी मुली दोषी आहे की मुलंही दोषी आहे किंवा समाज दोषी आहे असं तुम्हाला वाटतं?
भारत माता की जय! भारत माता की जय!
एक स्त्री म्हणून तुम्हाला वाटतंय का की आपण सुरक्षित आहोत आज?
नाही, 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 बिलकुल नाही.
नमस्कार मित्रांनो, Uncovered Talks मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज एक मुख्य विषय घेऊन किंवा मुख्य कार्यक्रम घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत आलो आहे. आज chandrapurामध्ये मध्यरात्री म्हणजे 9:30 वाजतापासून 12 वाजेपर्यंत एक मशाल आक्रोश मशाल यात्रा काढलेली आहे. आता तुम्ही बघताय की badlapur ची घटना असो किंवा कलकत्त्याची घटना असो, रोष आहे देशामध्ये. तर अशा रॅल्यांमधून लोकांना काय वाटतं, महिलांना काय वाटतं, किती जागरूकता येईल हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. चला तर मग तुम्ही काय सांगाल?
आज सगळ्या chandrapur येथील महिला भगिनींनी महिलांच्या संरक्षणासाठी आजची ही रॅली काढली. आपल्याला माहीत आहे जे प्रकरण कलकत्ता येथे झालं, त्याच्यानंतर badlapur चं जे प्रकरण झालं, नागभीडमध्ये झालं, बल्लारशात झालं, काल वरोऱ्यात जे प्रकरण झालं, महिला कुठेही सुरक्षित नाही अशी भावना कुठेतरी आता महिलांच्या मनात निर्माण झाली आणि स्वतःच्या संरक्षणाची जबाबदारी कोण घेणार हा सगळ्यात मोठा प्रश्न त्यांच्यासमोर असताना संरक्षणासाठी म्हणून आजची ही रॅली काढलेली आहे.
तर या रॅलींमुळं काही फरक पडेल की समाजाला पुन्हा कुठपत समोर यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
नक्कीच एक प्रकारची जागृती या रॅलीच्या निमित्ताने आज chandrapur शहरात नक्की होईल आणि जागृती झाल्यानंतर त्याचा परिणाम हा मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातही आपल्याला दिसून येईल.
काय सांगाल या रॅलीच्या बाबतीत?
ही रॅली एक वेगळ्या प्रकारची रॅली आहे, कारण बरेचदा आपण निषेध रॅल्या पाहतो किंवा कोणातरी आंदोलनाची रॅली असते. ही ॲक्च्युली आमचं रिक्लेम the nights आहे, म्हणजे अंधारावर मात करणारी ही रॅली आहे. अंधार हा महिलांसाठी असुरक्षितता निर्माण करतो. आमचं असं म्हणणं आहे की प्रत्येक स्त्री अंधारातही सुरक्षित आहे आणि म्हणून ही मध्यरात्रीची रॅली जी आम्ही काढली, हा मार्च जो काढला, ते हे आम्हाला सांगायचं आहे की महिलांसाठी रात्र पण सुरक्षित असू शकते आणि रात्रीचा अंधार पण तिच्यासाठी सुरक्षित असू शकतो. फक्त हमी घ्यावी लागेल सगळ्यांना, समाजातल्या सगळ्यांना, की आमची स्त्री एकटी दुकटी घरात असो की घराबाहेर असो, ती सुरक्षित आहे.
इस रैली से ये मैसेज घर घर जाना चाहिए. हमारी जो बेटियां हैं, हमारी जो बच्ची है, हमारी बहन है, हमारी माता है, जब भी रास्ते पे अकेली दिखती है तो ये जो समाज है एटलीस्ट वो घर जाने तक तो भी और उसको सुरक्षित अपने घर पे छोड़े, तभी हमारी देश की जनता, हमारी बच्चियाँ सुरक्षित रहेगी. हम सिर्फ कानून के भरोसे में बैठने से हमारी बच्चियाँ सुरक्षित कभी नहीं रहेंगी. हम ऐसे ही चिल्लाते रहेंगे और हमारी बच्चियों के साथ इसी तरह ही अन्याय होते रहेगा.
मैं दीदी से बात करना चाहूँगा, क्या लगता है इस तरह की रैली निकालने से समाज में कुछ परिवर्तन होने वाला है, ऐसा लगता है कि क्या करना चाहिए हमको? और फिर
एक चीज बताया जाए तो अभी तो कोई पोट्टे बहुत अच्छे से चिल्लाएंगे, बाद में उनके मन की कोई बात बताई नहीं जा सकती है. अगर बदलना है तो यहाँ ही से बदलो कि आप बदल सकते हो. ऐसा नहीं है कि अभी चिल्लाओगे बाद में हैवान बन जाओगे, ऐसा नहीं चाहिए. तो सब जन समझ जाओ, सारे लड़के समझ जाओ, बहन किसी की बहन है.
एक प्रश्न दादा मला विचारायचा आहे, या पद्धतीचे जे अत्याचार आतापर्यंत वाढत चालले आहे, याच्यामध्ये कुठेतरी कायद्यामध्ये पण काही त्रुटी आहेत म्हणूनही अशा पद्धतीचे अत्याचार होत आहे किंवा आपल्याकडची जी सजा आहे ती खूप जास्त हे नाही बा, कडक नाही.
नक्की, बिलकुल. काय होत आहे की बाहेर देशाच्या तुलनेमध्ये आपल्या भारतामध्ये सजेला खूप विलंब होत आहे. त्याच्यामुळे काय होतात की जर सजा जी एक गव्हर्नमेंटनी जी अशा केसेस आहे फास्ट ट्रॅकवरती त्या राबवायला हवे आणि त्याचे ताबडतोब निकाली काढायला हवेत आणि अशा क्रूर कर्म्यांना देहदंडाची फाशीची शिक्षा व्हायला हवी. अशी जर शिक्षा जर झाली, एकाला झाली तर ते 100 लोक जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत ते शांत बसतील. त्या अशा शिक्षाची अंमलबजावणी आपल्या भारतात होत नसल्यामुळे बाकी नराधमांच्या जे आहे ते हिमती वाढत आहे की त्यांना माहीत आहे की कसाबसारख्या लोकांना जेलामध्ये बिर्याणी खाऊ घातले जात. ही अशी जी न्यायाची कुचंबना आपल्या देशात चालते तर ही कुचकामी जी न्यायव्यवस्था आहे त्याच्यामध्ये हा सुधारणा व्हायला हवा.
ताई, ही रॅली निघालेली आहे आज स्त्रियांच्या सन्मानार्थ, काय वाटतं या रॅलीच्या बाबतीत?
खूप अभिमान वाटतोय. आपला भारत देश खूप प्रगती करतोय आणि आम्हाला आमच्या प्रोटेक्शनसाठी लोक आमच्या सोबत एवढे सारे या एवढ्या गर्दीमध्ये उपस्थित आहे. आम्हाला खूप लोकांबद्दल आपुलकी निर्माण होत आहे आणि खूप अभिमान वाटत आहे.
एक स्त्री म्हणून तुम्हाला वाटतंय का की आपण सुरक्षित आहोत आज?
नाही, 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 बिलकुल नाही.
अ? या अशा अशा अशा
पाहिजे आम्हाला सुरक्षा हवा आहे.
सन्मानार्थ ही रॅली आहे, परंतु एक पुरुष म्हणून या रॅलीकडे तू कसं काय बघतो?
आपण स्त्रियाचा आदर करणं पाहिजे ना. हे रॅली आपण याच्यासाठी काढत आहोत की स्त्रियांना न्याय मिळाला पाहिजे. डॉक्टर सुरक्षित नाही, स्त्रिया सुरक्षित नाही. आजकालचा युग इतका बदलत आहे तरी या जगात स्त्रियांना सुरक्षित नाही, त्यामुळे आपण हे रॅली काढत आहे. तर या रॅलीचा उद्देश एकच आहे की स्त्रियांना सुरक्षा मिळाली पाहिजे. माझं एकच म्हणणं आहे.
जसं आपण म्हणतो की 7च्या आत घरात हा नियम फक्त स्त्रियांसाठी लागू आहे, पुरुषांसाठी नाही आहे असा नियम आहे ना, तुला काय वाटतं या बाबतीत?
नियम हे लागू आहे, ठीक आहे, पण नियम उल्लंघन काही भेटत नाही.
आपल्याला आहे स्त्री, आपल्याला बी आई आहे, बहीण आहे, आपण त्याचा सन्मान करायला पाहिजे, नाही की त्यांची छेडखानी काढली पाहिजे, नाही की त्यांना आपण रस्त्यानं कुठं अर्ध्या रात्री मिळेल तर आपण काही त्यांना केलं पाहिजे. माझं फक्त एकच म्हणणं आहे.
एक मिनिट, मैं बात करतो. आपल्याकडे बाहेर देशामध्ये, बऱ्याचशा देशांमध्ये बलात्कारावरती खूप मोठी सजा आहे, तशी भारतात नाही आहे अजूनपर्यंत. त्याचा परिणाम या अशा अत्याचार वाढण्याच्या केसेसमध्ये होतात असं वाटतं का तुम्हाला?
हो हो, बरोबर.
तुम्हाला काय वाटतं, काय केलं पाहिजे?
आम्हाला वाटतं का महिलांची सुरक्षा केली पाहिजे. जेव्हा तुम्ही हेल्पलाईन देतात त्या हेल्पलाईनचा काही उपयोग होत नाही, तर महिलांची सुरक्षा, बेटी बचाव बेटी पढाव म्हणतात, पण मग बेटी तुमच्यापासूनच वाचत नाही आहे तर ते कशी शिक्षणासाठी पुढे जाणार?
प्रत्येक वेळेस कुठली ना कुठला अत्याचार होतो, प्रत्येक वेळेस कुठला ना कुठला कॅन्डल मार्च होतो, पण अशा रॅल्यांमुळे किंवा अशा कॅन्डल मार्चमुळे काही समाजावर परिवर्तन होईल असं तुम्हाला वाटतं का?
हे बघा, समाजात परिवर्तन होत आहे, फक्त ते बाहेर दिसत नाही आहे. आज प्रत्येकाला मुलगी आहे, प्रत्येकाला बायको आहे, प्रत्येकाला घरात त्यांच्या स्त्री आहे ना, म्हणजे समाजाला हे वाटतंय काहीतरी झालं पाहिजे, कायदे कडक झाले पाहिजे. ही सुरक्षितता पोलीस प्रशासन असो, अजून कोणी असो, सगळ्यांनी त्याच्यात सहभाग घेतला पाहिजे. फक्त आपण प्रशासनाला म्हणत बसू तर तसं नाही होणार. ही समाजाची पण जबाबदारी आहे, त्याच्यामुळे समाजालाच ठरवावं लागेल की हा बदल घडला पाहिजे.
अशातही मानसिकतेसाठी मुली दोषी आहे की मुलंही दोषी आहे किंवा समाज दोषी आहे असं तुम्हाला वाटतं?
मला असं वाटते मुलं आणि मुली जेव्हा नवीन एक पिढी घडत चालली आहे किंवा नवीन एक बालपण असतं त्यांचं, जे एक म्हणजे 12-13 वर्षाच्या मुलींवर किंवा समजा 12-13 वर्षाची मुलगी राहिली तर तिच्यामध्ये एक आकर्षण असते, मुलगा असो या मुलगी. आणि जे बालवयात जे 2-3 वर्षाची मुलं त्यांच्यावर जर बलात्कार होतात ते तर नाही आहे ना तसे, ते कारण वय नाही आहे त्यांचं. जे किशोरीन मुलं आणि मुली असतात त्यांच्यावर जे लैंगिक अत्याचार घडतात ते एक त्यांचं एक आकर्षण असते म्हणून.
अत्याचार,
पण जे बालवयात जे छोटे मुलं आहेत 2 वर्षाची 3 वर्षाची अशा मुलींवर बलात्कार होतात त्यांना काय म्हणायचं?
बरोबर,
तर ह्या सर्व गोष्टी करत असताना आपल्याला या गोष्टीची जाणीव, आपल्या आईवडिलांना पण हे सांगितलं पाहिजे, प्रत्येक मुलाला असो या मुलीला का त्यांनी शिक्षण दिलं पाहिजे.
शिक्षण दिलं मुलींना न बोलता मुलांनाही ती संस्कृती शिकवली.
संस्कृती मुलीला न सांगता मुलाला सांगितलं पाहिजे की आपली ही बहीण आहे, आपली ही आई आहे, ही आजी आहे, यांचा सत्कार करा, असं मुलांना घरीच आपल्या वळण दिलं पाहिजे. तेव्हा मुलांना समजेल की आपण यांच्यावर अत्याचार करू नये म्हणून.
एखाद्या वेळेस अत्याचार होतो आणि मग तो गुन्हेगार सुटून जातो.
याच्यावरती तुम्ही काय बोलाल?
तो गुन्हेगार याच्यासाठी सुटून जातो की त्याला बरोबर हे साक्ष जे देणेवाले लोक असतात ते बरोबर देत नाही आणि काही कारणास्तव घरचे लोक पण त्यांना सपोर्ट करत नाही त्या मुलीला, त्यामुळे तो गुन्हेगार सुटून जातो. पण असं न करता जेव्हा ज्या मुलीवर अत्याचार होते घरच्या लोकांनी आणि बाहेरच्या लोकांनी सुद्धा साथ दिली पाहिजे आणि तिच्यावर जो अत्याचार होत आहे त्याचं म्हणजे समर्थन मागे उभे राहायला पाहिजे.
खंबीरपणे त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे.
बरेचदा महिलांना कामानिमित्त बाहेर पडावं लागतं आणि रात्रीच्या वेळेला सुद्धा महिला बाहेर असतात. अशा वेळेला महिलांना असुरक्षितता वाटते, घरी कशी मी लवकर परत जाईल, ही मानसिकता महिलांची तयार झाली आहे. त्यामुळे वारंवार प्रशासनावर अवलंबून न राहता आपण सामान्य नागरिकांनी महिलांच्या सुरक्षिततेसाठी काय पावलं
उचलू
उचलली जाते यासाठी हा मार्च महत्त्वपूर्ण आहे.
इस रैली के बारे में मैं सिर्फ यही कहना चाहूँगी कि जो आज हमारी जो लड़कियां, हमारी बहन बेटियां जो बाहर पढ़ रही हैं, उनके लिए ये बहुत ज़रूरी है, उनकी सुरक्षा के लिए बहुत ज़रूरी है। और हम सब इस सुरक्षा में एक कदम बढ़ाएं और रैली में हम सभी को इसमें सहभागी होना चाहिए, ऐसी मेरी सभी से विनंती है।
बरोबर. बऱ्याच वेळा अशा होतात की एखादा अत्याचार होतो आणि मग अशा कॅन्डल मार्च निघतात, परंतु परिस्थिती कुठेच बदलत नाही. तर अशा कॅन्डल मार्चमुळे काय परिस्थितीमध्ये बदल होईल असं तुम्हाला वाटतं?
कॅन्डल मार्च, हा कॅन्डल मार्च महत्त्वाचा म्हणजे कॅन्डल मार्च कोणी सांगितलं आपल्याला करायसाठी? कॅन्डल मार्च हा पर्याय नाही आहे कोणत्या गोष्टीला. आज तुम्ही बघा सौदी अरबमध्ये काय कायदा आहे, जर कोणी कोणाचा मर्डर केला की कोणी कोणाचा रेप केला तर तेव्हा त्याला त्वरित चौकामध्ये, भर चौकामध्ये त्याला शिक्षा दिली जाते. आज आपण तसं न करता जर आज कुठे ना कुठे जर आपण जो गुन्हेगार सापडतो आहे त्याला महिन्याभराच्या आत एक मोठी जर शिक्षा झाली तर जे बाकीचे गुन्हे करणारे लोक आहेत त्यांना कुठंतरी त्याची धास्ती बसेल. त्यामुळे जे आता सचिन भाऊंनी सांगितलेलं आहे की कुठं ना कुठं आपली ते जी शासन व्यवस्था आहे ते कुचकामी झालेली आहे. जर आपली शासन व्यवस्था जी दंड न्याय कायदा जो काही आहे जर तो कठोर झाला तर हे जे असे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्या मुसक्या चांगल्या आवळल्या जातील.